तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. <clears throat> आता उद्या रामनवमी आहे, त्याच्या मामांचं तयारी चालू आहे राम मंदिरात. आज एक वर्ष आलं आमच्या मंदिराला बांधून, म्हणजे प्राणप्रतिष्ठा होऊन. तुम्हाला दाखवतो. आता रेडी करायचं, आता आरती चालू आहे. आधीच लेट झालो आहे. आरतीने दाखवतो, मग त्याच्यानंतर डेकोरेशन करायचं आहे. ठीक आहे, बघू पुढं काय काय होतं. तर आम्ही एवढेच आहेत तिथं.
हाय गाइस, सब्सक्राइब करो. तो गाइस, ध्रुव दादा यहाँ पे बहुत काम कर रहा है.
तर गाईज, तयारी चालू आहे, फुल टू तयारी.
यश दादा.
गाईज, काय करतोय आपण आता?
मी तुला तेच म्हणणार होते. तू हे शॉर्ट मध्ये नको घेऊ, माझा अवतार किती घाण आहे.
आहे आहे.
सगळ्यांचा अवतार घाण आहे एकदम.
गाइस, हम यहाँ पे काम कर रहे हैं, इसलिए हमारे लुक्स को जज मत करना.
इसको कर सकते. <laughs> ठीक आहे गाईज, भेटतो तुम्हाला.
ध्रुव, ही पिन अशी सरळ कर.
कशी?
सरळ पिन अशी सरळ करायची, त्याच्यानंतर थोडस समोरचं टोक आहे त्याचं वाकडं करायचं.
आप हिंदी में बात कीजिए, उसका ब्लॉग हिंदी में होता है.
इसका सामने का तोंड थोडासा वाकडा करणे का?
नाही, मराठीत असतं माझा ब्लॉग, मराठीत करू शकतो आपण.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ही पिन आहे याच्यात घालायची
अच्छा,
आणि मग तिथून कार्पेट मध्ये लावली तर पिन फिक्स होते. समजलं?
Okay.
Okay, stop.
Guys, working process.
Yes guys, इतकं झूम नव्हता काय.
हा.
माझा मोबाईल कुठे आहे का?
गाइस, मुझे
मी काहीच कट करणार नाही, सगळ्यांच्या तोंडात जसे तसे टाक.
वीडियो में आने का बहुत शौक है गाइस.
ए, माझा मोबाईल कुठे आहे?
गाइस, इसका भी यूट्यूब चॅनल है, सबस्क्राईब
गौरी, माझा मोबाईल दे.
गाइस, मेरा भी यूट्यूब चैनल है, सब्सक्राइब करना, सर्च करना
करना.
मोबाईल दे इकडं.
मानवी जोशी, आ जाओ.
बस सर्च करना, सबस्क्राईब. हिचं पण यूट्यूब चॅनल मानवी जोशी, फक्त सर्च करा, सबस्क्राईब नका करू.
सबस्क्राईब मत करना.
अरे नाही नाही, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देईल.
<laughs>
तसं तर खूप मानवी जोशी आहे म्हणून.
देईल मी, देईल मी. हे यार, मिक्स का बरं करताय तू बाबा?
जाऊ दे, काही नाही होत.
पण समजणारच नाही कशात काय ठेवलं हे.
आहे नको, आधी बाहेर बाजूला करीत.
तर भेटतो करून. तर गाइस, एवढं आवरलंय.
गाइस, ये सब मैंने किया है गाइस, मतलब मैंने, ध्रुव दादा ने और गौरी ने और गाइस हाथ देख सब.
गाइस, इसका मुंह देख लो और ये देख लो सब, ये मैंने किया है सब. ये देखो, ये डेकोरेशन भी मैंने किया है, ये साफ सफाई भी हो गई है, थोड़ी बाकी है.
और हाँ, अभी सिर्फ
आप जब घर पे ए आता घरचे येतील तेव्हा करायचं, त्याच्यामुळं मी हिंदीत घुसलो. तर ठीक आहे गाईज, भेटू आता संध्याकाळी.
अभी आम्ही चाललो झोपायला.
बाय बाय, संध्याकाळी भेटू, बाय बाय.
बाय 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 राम मंदिर.
दर्शन करून घ्या. आता आमच्या इथं पार्टीचं काम चालू आहे. म्हणजे काय झालं, बंद झालं काय? तर इथं ना आमची म्हणजे पार्टीवर लावत आहे.
मधून नाही का इथे जवळ? हा, इकडून द्या, याच्यात आहे ना.
पार्टी इथं होती, इथं होती, आतून लवकर थांब.
आतून पिन लाव का त्याला?
मी सांगत होतो की आमच्या इथे नवीन पार्टीचं काम चालू आहे, म्हणजे जुनीच आहे पण तिला वापस रिफिक्स करत आहे दुसरी साईडला. आता आमचं शक्यतो आवरून झालं आहे थोडंफार, अजून खूप आवरायचं बाकी आहे. थोडं चालू आहे सगळं. हे बघा, आम्ही तर अर्धवटच सोडून गेलो होतो इथून. कसं आहे, कंटाळा आलता. नंतर म्हटलं सगळे येतील तेव्हा करू. याई हे बसत नाही याच्यात, छोटं आहे खूप.
ते स्टेपल गन आलं नाही ना, तर शिवाजी बसणार ना ते मागे. स्टेपल गन आलं नसेल.
हाँ.
ते मदत करताय का?
गाइस, इधर देखो,
हो, अभ्यास करत होतो मग सांगितलं तू म्हणून चल पाहिजे. अभ्यास करत होतो. काय चाललंय रुद्र?
यार गिरवा
ये ध्रुव दादा देखो गाइस.
खिळा देते का? डेकोरेशन थोडंफार म्हणजे बाकी आहे, ते आज रात्रीतून म्हणजे होऊन जाईल. तर आता आमच्या इथं काय बोलतात त्याला, भजन आहे. तर भजन आहे, दाखवतो तुम्हाला कसं काय असतं ते, मलाच माहीत नाही काय काय.
गाईज, मंडप ते झालाय बांधून, आता चालू आहे रामरक्षा. तर गाईज, सगळं पुसपास चालू आहे. उद्या <laughs> ब्लॉग शूट करतोय मी. गाईज, काम चालू आहे. पहिल्यांदा काम करताय सगळे मुली, पहिल्यांदा काम करताय. बघून घ्या यांचे तोंड. चल ठीक आहे. तर गाईज, आम्ही इथं पोहोचलोय आणि इथं थोडं अजून कार्यक्रम चालू आहे. काय काय चालू आहे दाखवू द्या मला फक्त तुम्ही. प्रसाद करणं चालू आहे देवाचा, बघू शकतात. हीच ती चामुंडा. <laughs> तर गाईज, ब्लॉग एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच सपोर्ट देत राहा. ओके, बाय, जय श्रीराम.